नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी करणार आहे गाजरचा हलवा, झटपट होणारा. आपण दरवेळी गाजर खेसून करत असतो, पण हा मी कुकरमध्ये शिजवणार आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. छान झटपट होणारी रेसिपी आहे. इथे लाल गाजर मी घेतलेली आहेत आणि बारीक चिरून घ्यायचे आहेत, चौकोनी काप करून घ्यायचे आहेत. तर इथे बघा, मी चौकोनी काप केलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले. त्यानंतर एका कुकरमध्ये काढून घेतलं. अर्धा ग्लास याच्यामध्ये दूध टाकलेलं आहे. कुकरला लावून आपण तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहोत. आता इथे मी कुकर गार करून घेतलेला आहे. आता हे हवा घालवून त्याच्यानंतर खोलणार आहे. तर बघू शकता आपले गाजर खूप छान शिजलेले आहेत. बघू शकता हे दुधाचं साईडून साई कशी उडलेली आहे ती, म्हणून मी थोड्या प्रमाणातच दूध टाकलेलं आहे, नंतर आपण यूज करणार आहे. स्मॅशरच्या सहाय्याने आपल्याला हे गाजर पूर्ण बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला दाखवते किती छान असं बारीक झालेलं आहे, रवाळ टाईप झालेलं आहे. जेव्हा आपण खिसून करतो तेव्हा बराच वेळ लागतो आणि कुकरमध्ये केल्यामुळे झटपट होतं. कुकरची हाईट जास्त असल्यामुळे मी याला कढईमध्ये शिजवणार आहे. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा भरून तूप टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत, काजू, बदाम, मनुके तुपामध्ये चांगलं परतवून घ्यायचं. आता त्यानंतर याच्यामध्ये उकळून घेतलेला गाजर टाकायचा आहे. छान असं स्मॅश झालेलं आहे, ते आता आपण याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने एकत्र करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये अजून अर्धा ग्लास दूध टाकायचं आहे. आपण अर्धा ग्लास शिजवताना टाकलं होतं, आता अर्धा ग्लास गाजरचा हलवा परतवताना टाकणार आहोत. आता याला दुधामुळे जास्त पाणी सुटल्यासारखं होतं, थोडंसं आटवून घ्यायला पाहिजे आणि त्यानंतरच आपण साखर टाकणार आहोत. एक पाच मिनटं व्यवस्थित असं मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचं, म्हणजे याचा पाण्याचा अंश थोडा कमी होईल. त्यानंतर त्याच्यामध्ये चार चमचे साखर टाकलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. साखर टाकून पुन्हा एकदा हलवून घ्यायचं.
साखरेला सुद्धा पाणी सुटलं जातं. मीडियम गॅसवरती हे पाणी पूर्ण आटवून घ्यायचं आहे. सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून गाजर हलवा खाली लागला जाऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर इथे जायफळ, वेलची आणि थोडीशी साखर टाकून मी पूड करून घेतलेली आहे, ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. ती व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि पूर्णपणे पाणी आटवून घ्यायचं आहे. तर मस्त अशा झटपट होणारा गाजरचा हलवा तयार झालेला आहे. थोडं अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये याच्यामधले पूर्ण पाणी आटून जाणार आहे. हा आपण कुकरमध्ये व्यवस्थित असं शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही, झटपट होतो. अगदी पाहुणे आले तर तुम्ही झटपट बनवू शकता. अशा पद्धतीचा हलवा तयार झालेला आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. चवसुद्धा अगदी आपण खिसून करतो गाजरचा हलवा तशा पद्धतीनेच लागतो. तर एका प्लेटमध्ये मी हलवा काढून घेतलेला आहे. आता त्याच्यावरती आपण पिस्त्याचे काप टाकून घेणार आहे. मस्त असा दाणेदार झटपट होणारा गाजरचा हलवा तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीही कुकरमध्ये गाजरचा हलवा बनवून नक्की पहा, तुम्हालाही आवडेल. तर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.